अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत भरणी म्हणजे काय, भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी श्राद्ध कोणाचं करावं, स्त्रियांचं भरणी श्राद्ध करावं का, त्याच पद्धतीने भरणी श्राद्ध कोणी करावं, त्याचा स्वयंपाक कोणी करावा व केव्हा करायचा आहे, हे आज आपण सविस्तर व इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. जसं की तुम्हाला माहित आहे, आठ तारखेपासून आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे. पितृपक्षाचा हा पंधरवडा अतिशय महत्त्वाचा मानलेला आहे, तो आपल्या आहे पितरांसाठी. बघा, पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध हे उद्या म्हणजेच गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. अकरा सप्टेंबर रोजी आपल्याला हे भरणी श्राद्ध करायचं आहे. आणि हा पितृपक्ष पितृपक्ष एकवीस तारखे म्हणजे एकवीस सप्टेंबर पर्यंत सुरू असणार आहे. जसं की पितृश्राद्ध असतं, मातृश्राद्ध असतं, ऋषी श्राद्ध असतं, अविधवा श्राद्ध असतं, त्याच पद्धतीने भरणी श्राद्ध देखील असतं. पितृपक्षातील भरणी श्राद्ध याला विशेष असं महत्व आहे. याला महाभरणी देखील असं म्हणतात. भरणी नक्षत्र सुरू असताना येणाऱ्या चतुर्थी किंवा पंचमी तिथीला भरणी श्राद्ध हे आपल्याला भरणी श्राद्ध करण्याची प्रथा आहे. भरणी श्राद्ध आता कोणाचं करावं? बघा, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती, विशेष अशी व्यक्ती तुमच्या घरातली व्यक्ती नाहीये, हयात नाहीये, म्हणजे अवघे दोन महिने, चार महिने, सहा महिने झालेले आहेत, तर त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध करावं का? तर बघा, ती व्यक्ती प्रेत आत्मा आहे, त्या व्यक्तीला अजून पितृलोकामध्ये स्थान मिळालेलं नसतं. ज्या वेळेस त्या व्यक्तीचं पहिलं वर्ष श्राद्ध होतं, जोपर्यंत त्या व्यक्तीचं पहिलं वर्ष श्राद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना पितृलोकामध्ये त्यांना स्थान मिळत नाही, तोपर्यंत त्यांचे आत्मे अतृप्त असतात व ते पित्र पित्र नसतात तर ते प्रेत आत्मा असतात. त्यामुळे त्यांची प्रेत आत प्रेत जी ते प्रेत आहेत, त्यामुळे त्यांना त्यांचं श्राद्ध करण्याचा अधिकार आपल्याला नाहीये, कारण ते पित्र नाही आहेत, पितृलोकामध्ये त्यांना अजून स्थान मिळालेलं नसतं. बघा, त्यामुळे ज्या व्यक्तींचं पहिलं वर्ष श्राद्ध झालेलं आहे अशाच व्यक्तींचं भरणी नक्षत्रावरती आपल्याला श्राद्ध करायचं आहे. म्हणजे भरणी श्राद्ध म्हणजे या पितृपक्षामध्ये जे काही तिथी वार वगैरे येईल त्या प्रत्येक लोकांचं ज्यांचं एक वर्ष झालेलं आहे त्या लोकांचं म्हणजे पहिलं वर्ष श्राद्ध झालेलं आहे आणि येणारा जो पितृपक्ष येईल एक पहिलं वर्ष श्राद्ध झाल्यानंतर त्यावेळेस त्यांचं भरणी श्राद्ध किंवा त्यांच्या ज्या तिथीला श्राद्ध येतो त्या तिथीला श्राद्ध करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, स्त्रियांचं भरणी श्राद्ध करतात का? तर स्त्रियांचं भरणी श्राद्ध केलं जात नाही. ही एक एक गैरसमज आहे की स्त्रियांचं देखील भरणी श्राद्ध करावं, पण स्त्रियांचं भरणी श्राद्ध केलं जात नाही. फक्त पुरुषांचं, अविवाहितांचं भरणी श्राद्ध केलं जातं, फक्त पुरुषांचं, स्त्रियांचं भरणी श्राद्ध केलं जात नाही. आता भरणी श्राद्ध कोणी करावं? तर भरणी श्राद्ध बघा, आता एखाद्याचे वडील नाहीये तर त्या वडिलांच्या त्या मुलाला त्याच्या मुलाला तो अधिकार आहे, त्या मुलाला त्याचा अधिकार आहे आपल्या वडिलांचं भरणी श्राद्ध करण्याचा.
त्याच पद्धतीने अ मुलानंतर त्याच्या बायकोचा देखील अधिकार आहे भरणी श्राद्ध करण्याचा, कारण जो काही भरणी श्राद्धाचा जो काही स्वयंपाक वगैरे आहे तो बायकोने किंवा तुमची जी काही भावकी आहे, मग जेवढी केवढी भावकी असेल, भावकीतल्या कोणत्याही लोकांनी जरी भरणी श्राद्ध तुमचं घरात येऊन केलं तरी देखील चालत असतं, कारण तो स्वयंपाक करण्याचा अधिकार बायकोला व भावकीतल्या इतर कोणत्याही व्यक्तीला असतो. त्यामुळे आपल्याला भरणी श्राद्ध ही त्या मुलाने करायचं आहे आपल्या वडिलांचं. बघा अशा पद्धतीने भरणी श्राद्ध हे पुरुषाचं केलं जातं. त्याच पद्धतीने बघा ज्या दिवशी भरणी श्राद्ध आहे म्हणजेच उद्या अकरा सप्टेंबर रोजी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे केल्यानंतर तुमचं पितरांची जी काही सेवा वगैरे आहे सगळं करून घ्यायचं आहे. जो काही तुमचा स्वयंपाक असेल, कोणी कोणी पुरणाचं बनवतं, वेगवेगळ्या भाज्या असतात, पाच प्रकारच्या भाज्या असतात, प्रत्येकाची प्रथाही वेगळी असते. जसे की तुम्हाला सांगितलं गाव ओलांडलं वेश ओलांडले की प्रत्येकाची प्रथा परंपरा ही वेगवेगळी असते. तर तुमच्या भागात ज्या पद्धतीने तुमच्या घरी, भागात पण म्हणण्यापेक्षा तुमच्या घरी ज्या पद्धतीने जो नैवेद्य केला जातो तो नैवेद्य तुम्हाला सगळा करायचा आहे, ताटामध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती काळे तीळ थोडेसे टाकायला अजिबात विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने नैवेद्य दाखवण्या अगोदर तुम्हाला त्यांना तर्पण विधी आवर्जून करायचा आहे. आता तर्पण कसा कसा करायचा या संबंधीचा व्हिडिओ देखील आजच टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर्पण करायचं आहे अगोदर आणि तर्पण केल्यानंतर आपल्याला जो काही नैवेद्य दाख आपण दाखवलेला आहे तो नैवेद्य आपल्याला त्यांना दाखवायचा आहे. बघा भरणी श्राद्ध केल्यामुळं एखाद्या आपल्या बघा आपले जे पित्र असतात त्यांची एखादी इच्छा अपूर्ण राहिलेली असते. म्हणजे त्यांना बघा असं म्हटलं जातं की जीवनात जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत एकदा तरी काशी यात्रा करावी, काशीला जाऊन यावं. पण ते प्रत्येकाला शक्य होतं का तर नाही. तर आपण भरणी श्राद्ध केल्यामुळे त्यांच्या अतृप्त आत्म्याच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. त्याच पद्धतीने काशी, गया, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी श्राद्ध केलेल्याचं, भरणी श्राद्ध केलेल्याचं आपल्याला फळ पुण्य मिळत असतं व त्यांच्या आत्म्याला देखील सद्गती प्राप्त होत असते, त्यांच्या आत्म्याला देखील शांती व कुठेतरी गती प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्याला हे भरणी श्राद्ध आवर्जून करायचं आहे. बघा जर खरंच प्रत्येकाची तिथी त्या दिवशी येत असेल तर नक्कीच तुम्ही भरणी श्राद्ध त्या दिवशी त्या तिथीला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने बघा या दिवशी आवर्जून ब्राह्मणांना अन्नदान अन्नदान करायचं आहे. अन्नदान नाही करता आलं तर कोरडी शिधा तरी ब्राह्मणांना द्यायची आहे. गोरगरिबांना अन्नदान करायचं आहे. अन्नदान अतिशय महत्त्वाचं आहे. समजा त्या व्यक्तीला धोतर किंवा पॅन्ट वगैरे काही त्यांचे जे काही कपडे त्यांना घालायला आवडत होते तशा पद्धतीचा एखादा पोशाख जरी दान केला तरी देखील चालणार आहे. गोरगरिबांना दान करा, अशा व्यक्तीला दान करा, खरंच त्या व्यक्तीला त्याची गरज आहे, अशा व्यक्तीला ते दान गेलं पाहिजे. नाहीतर पुढच्या व्यक्तीला त्याची काही गरज नाहीये तरी तुम्ही ते तरी देखील तुम्ही त्याला दान करता, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला पुढच्या व्यक्तीला गर गरजू असेल किंवा त्याला त्या गोष्टीची गरज असेल तर त्या वस्तूला त्या व्यक्तीलाच ती गोष्ट दान करायची आहे, एवढे एक लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला समजलं असेल, भरणी श्राद्ध पुरुषांचं केलं जातं, महिलांचं केलं जात नाही. आणि ज्या व्यक्तीला जाऊन एक वर्षाच्या वरती झालेलं आहे, म्हणजे पहिलं वर्ष श्राद्ध झाल्यानंतरच त्यांचं भरणी श्राद्ध केलं जातं. एक वर्ष पूर्ण होण्या अगोदर त्यांचं कोणतंही श्राद्ध केलं जात नाही. बघा, तुम्हाला समजलंच असेल, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळालीच असतील. आजच्यासाठी एवढंच. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.